गुलाल खोबऱ्याची उधळण आणि श्री म्हसोबा देवाच्या नावानं चांगभलच्या गजरात पालखी सोहळा आणि सासनकाठी नाचवत शहापूरचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवाच्या यात्रेला मंगळवारी मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. शहापूर येथील जागृत देवस्थान, पंचक्रोशीतील श्रद्धास्थान असणाऱ्या श्री म्हसोबा देवाच्या यात्रेला सालाबादप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. सोमवारी मध्यरात्री ते पहाटेपर्यंत दंडवत घालून देवाला पाणी घालणे, सकाळी 6ला अभिषेक करून मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मंदिरासमोर रांगा लावल्या होत्या. मंगळवारी दुपारी 12 वाजता मानकरी व मान्यवरांच्या हस्ते पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. श्री महालक्ष्मी मंदिरातून पालखी व सासनकाठीने प्रस्थान केले. समशेर साहेब दर्गा येथे देवाची भेट होऊन मस्जिद मार्गे पालखी श्री म्हसोबा मंदिराकडे मार्गस्थ झाली. पालखीचे पूजन माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी बांधकाम समिती सभापती उदयसिंग पाटील, नितीन कोकणे, रणजित अनुसे, रणजित जाधव, भाऊसो आवळे, प्रधान माळी, किसन शिंदे, अविनाश वासुदेव, दादा बाटले, बंडा उगळे आदी मान्यवर उपस्थित होते. खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेश हळवणकर यांनी पालखी सोहळा सुरू असताना दर्शन घेतले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने व माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांची उपस्थिती होती. पालखी सोहळ्यात गुलालाची उधळण करत आणि बँजोच्या तालावर तरुणाई थिरकत होती. म्हसोबाच्या नावाने चांगभलच्या गजराने परिसर दणाणून गेला होता. या सोहळ्यात महिला नैवेद्याच्या शिदोरी डोक्यावर घेऊन सहभागी झाल्या होत्या. शहापूर ग्रामस्थांसह सर्वच भाविक भक्तिभावाने पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते. पालखी मंदिरात पोहोचल्यानंतर आरती होऊन नैवेद्य दाखविण्यात आला. त्यानंतर यात्रेला उत्साहात सुरुवात झाली. कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये अथवा भाविकांना त्रास होऊ नये यासाठी यात्रा व मंदिर कमिटी तसेच पोलीस प्रशासनाने आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. यावेळी यात्रा कमिटी अध्यक्ष धनाजी कोकणे, अजित कारंडे, योगेश खवरे, धनाजी कलगुटगी, सौरभ देशिंगे, सुरेश कांबळे, सौरभ हराळे, प्रशांत वाजे, पिंटू कांबळे, रवी कुंभार, गोपीनाथ सुतार, मुकुंद पालकर, युवराज जाधव, संजय कांबळे व देवस्थान पुजारी बंडू कांबळे, बबलू कांबळे, सचिन कांबळे, रवी कांबळे, संतोष काळगे, बंडा उगळे, सुनील कांबळे, सचिन कांबळे, दशरथ कांबळे, दिलीप कांबळे, रवी नेताजी कांबळे, दिलीप पाटील, रमेश पाटील आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहापूर गावामध्ये म्हसोबाची यात्रा अत्यंत जोशपूर्ण वातावरणामध्ये आणि भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी होते. म्हसोबाला वंदन करण्यासाठी, त्याचा आशीर्वाद घेण्यासाठी मी इथं आलो असता सर्व तरुण कार्यकर्त्यांनी अतिशय जल्लोषी स्वागतसुद्धा माझं या निमित्तानं केलं. त्याच्या चरणी सेवा करण्याची संधी मी खासदार म्हणून या ठिकाणी त्याच्यामध्ये मला यश आलं आणि मला आनंद आहे की त्याच्या चरणाशी 50 लाख रुपयाचा भरीव निधी या देवाच्या या ठिकाणी जीर्णोद्धारासाठी या ठिकाणी आपण देण्यामध्ये यशस्वी झालो. आज हॉल त्याचा बांधून दिमाखदारपणे त्या ठिकाणी तयार आहे आणि ग्रामस्थांच्या सेवेमध्ये त्या ठिकाणी आणि देवाच्या सेवेमध्ये अर्पण करण्यात आला आहे. मी लोकप्रतिनिधी म्हणून शहापूरकरांना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आज म्हसोबाची यात्रा आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये त्यांचे जे जे काही संकल्प आहेत, परमेश्वरांनी त्यांना ते आशीर्वाद द्यावेत आणि त्यांच्या कुटुंबाला सुखी आणि समाधानी ठेवावं.
आज या सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याला उभारी देणारं दैवत आपल्या गावामध्ये आहे आणि म्हसोबाच्या नावानं चांगलं भलं म्हटलं की प्रत्येकाच्या आयुष्यातलं काहीतरी चांगलं आणि भलं करण्याची शक्ती तो परमेश्वर देत असतो. आपल्याला या यात्रेच्या निमित्तानं मनापासूनच्या शुभेच्छा. धन्यवाद.